मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या काही महिला लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अशी अपडेट या व्हिडिओमध्ये मी आज घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाचे सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी हे अपात्र असताना तिथे लाभ घेताना त्यांना दिसली. तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत, काही कुटुंबाचे दोनपेक्षा जास्त लाभार्थी आहेत, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबीसुद्धा इथे निदर्शनास आल्या आहेत. तर अशा प्रकारचे जे काही फ्रॉड इथे या योजनेमध्ये होत आहेत तर ते थांबवण्याकरिता ई के वाय सी ही सुरू केलेली आहे. तर ती ई के वाय सी आता आपल्याला कशी करता येईल तर याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, सध्या या ज्या काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर सध्या त्यांनी जो ई के वाय सीचा टॅब आहे तो सध्या त्यांनी तिथे टाकलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत ई के वाय सी ही चालू झालेली नाही. जेव्हा कधी तो ई के वाय सी चालू होईल म्हणजेच लगेच येणाऱ्या काही दिवसामध्ये ही ई के वाय सी चालू होणार आहे. तर ते कशी करायची याबद्दलचं आपण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सांगू. चला तर मित्रांनो, क्रोमवर इथे आपण बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजना असं टाईप करू. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथं पहिली जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी वेबसाईट दिसत आहे तुम्हाला, त्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे मुख मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. तर जी के वाय सी करायची आहे तर इथे तो टॅब तुम्हाला उपलब्ध होणार आहे. सध्या त्यांनी दिलेला आहे परंतु चालू झालेली नसल्या कारणाने इथे एरर दाखवत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, इथे जेव्हा काही जेव्हा कधी चालू होणार आहे त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला ई के वाय सी कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगेलच. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला जसंही ही ई के वाय सी चालू होईल तर त्यासाठी व्हिडिओ हे मिळेल तुम्हाला. तर इथे बघू शकता आपण जर या टॅबवर जर क्लिक केला आपण, तिथं बघू आपण क्लिक करून, तर इथं असा not found error दाखवत आहे. तर जेव्हा कधी चालू होईल त्यानंतर ही ई के वाय सी आपल्याला करता येणार आहे. तर अशा प्रकारचे हा जो फ्रॉड होत आहे तो फ्रॉड थांबवण्यासाठी ही ई के वाय सी राज्य सरकारने चालू केलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.